गेल्या काही दिवसात एकामागोमाग एक शिंदेंचे मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेले असतानाच परवा रात्रीचा एकनाथ शिंदेंचा अचानक झालेला दिल्ली दौरा आता चर्चेत आलाय. गुपचूप केलेल्या या दिल्ली दौऱ्यात शिंदेंनी भाजपच्या बड्या नेत्यांशी चर्चा केल्याचं समजतंय. यापैकी rajnath singh यांच्यासोबतच्या त्यांच्या भेटीचा फोटोही समोर आलाय. तर शिंदेंच्या या दौऱ्यावरनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी अत्यंत खळबळजनक दावे केले आहेत. शिंदेंच्या नेत्यांना आणि कुटुंबियांना आयकर विभागाच्या नोटिसा येत आहेत, पण अजित पवारांच्या नेत्यांना नोटीस येत नाही, याकडे रोहित पवारांनी लक्ष वेधलं. तर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतोय का असा संशयही त्यांनी व्यक्त केला आहे. यासाठीच शिंदेंनी दिल्लीवारी केली असावी असा त्यांचा अंदाज आहे. तर शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना पक्ष हा भाजपमध्ये विलीन करायला तयार असल्याचा दावाही राऊतांनी केला. तर शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर sanjay raut नेमकं काय म्हणाले, त्यांनी काय टीका केली आहे ते पाहूया.
मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीयदृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. याच्यावरती amit shahनी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि परत amit shah म्हटले की अब मुख्यमंत्री तो bjp का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे. guru pournima च्या निमित्तानं शंभर टक्के दिल्लीला जाणारच होते, त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता. त्यांनी ते guru pournima चं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं. हे त्यांचं काय पाय धुण्याचं, फुलं, पूजा अर्चा, मी सांगतो त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं. हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे. आणि मग ते इतर नेत्यांना भेटले. त्यानंतर eknath shinde यांनी devendra fadnavis यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे.
eknath shinde साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांवर आणि कदाचित त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा इन्कम टॅक्सली काही नोटिसेस पाठवलेल्या. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर eknath shinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
तर eknath shinde आणि amit शहांची भेट झालीच नाही. संजय राऊतांना शिंदेंचं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही असा हल्लाबोल शिंदेंचे खासदार naresh mhaske यांनी केला.
sanjay raut यांना शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या घशाखाली अन्नही जात नाही आणि त्यांना सामनाचा पगारही मिळत नाही. आता तर ते भुंकतायत, सांभाळून रोज सकाळी त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला जाता. आता ते भुंकतायत, थोड्या दिवसांनी ते चावायला लागतील लोकांना, कपडे फाडून रस्त्यावर फिरणार आहेत. त्यांना जबरदस्ती आमच्या ह्या बाजूच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करावं लागणार आहे.
याच बातमीसोबत एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडी.